तर नमस्कार, मी समृद्धी आणि माझ्या भावाचं फेवरेट Brainrot characters आलेत. त्यांनी ते मागवले होते आणि तो आत्ताच स्कूलच्या ट्रिपवरून आला आहे. सो त्याला पण सरप्राईज करूयात. शौर्य,
काय?
इकडे ये ना जरा.
थांबालो. काय झालं?
अरे आज एक पार्सल आलंय.
कोण?
अरे काहीतरी आलंय. आई म्हटली तुझ्या हातूनच तुला ओपन करायला पाहिजे.
ठीक आहे. माझे Brainrot character.
आवडले?
हा,
कसं वाटतंय?
मस्त. ओ, हे पण पॅक मध्ये आले. ओ लिरिली लवाका सतूर्न सतूर्न.
कसं वाटलं?
मस्त.
Oh my God. टुंग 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 साहूर. तुला कोणता अनबॉक्स करशील?
लिरिली लारीला.
कर.
हा, अरे
वाव, दाखव काय याचं नाव?
लिरिली लारीला.
गणपती दिसतो. आता कोणता आहे?
बरोबर पतापिनी.
बर बर पटापीम.
हा ऍक्च्युअल मध्ये ना झाडांनी बनला असतो. कोणाला?
आता
लवाक्का सतूर्न सतूर्न.
दाखव कोण हा?
लवाक्का सतूर्न सतूर्निता.
ओके, नेक्स्ट कॅरेक्टर कोणता आहे?
चिंपंजिनी बनानिनी.
<laughs> So funny.
ओय, हा तर आधीच निघाला.
शिम्पान्झिनी.
कोणाला बनाना आवडतो प्लीज कमेंट करा.
<laughs> ओके, नेक्स्ट कोणता आहे?
बोने का अंबाला बू.
वाव. अरे
Ten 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 ten.
Okay, and next character
Trippi troppi troppa trip.
Trippi Troppi.
<laughs> ही कोणती आहे?
त्रुली मेरो त्रुली चिना.
ही त्रिप्पी त्रप्पी आहे ना पण?
नाही,
मग ही त्रुलीची नाही.
त्रिप्पी त्रप्पी आहे.
चल दाखव दाखव दाखव. खेकडा विथ कॅट.
केकडा नाही ते.
तर तुम्हाला कसं वाटला आज आमचं जे पार्सल आलंय ते, आणि आमचा जर व्हिडिओ किंवा जर हे Brainrot characters आवडले असतील तर या व्हिडिओला
लाईक, सबस्क्राईब.
शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.